काय
डॉक्टर साहेब या काय
हे पूर्ण आळी
काय झालं नेमकं याच्यावर?
करपा करप्यासारखा आहे.
हे बिमारीच आहे, रोग आहे काहीतरी त्याला, काही येत नाही काही नाही त्याला.
हा पुरे फळाचे फळं बसले ती
ते फळाची फळं अशी म- झाली.
आता हे ह्याच्या ह्याच्यात नेमकं कीड प्रादुर्भाव आहे का?
आत आतून की आतमध्ये किडी निघती या हे फाटला ना बुडा ताळी निघती, बुडा ताळी.
आत असं म- ही उपटीला ना तो असं बुडात आळी निघते ते अशी अशी मध्ये मध्ये आळी.
किती याला खत टाका, फवारा काही करा
तीन तीन चार चार फवारण्या दिल्या तरी त्याला फरक
तरी काय व्हाय नाही त्याला,
नाही काय याचं काय
काय नाही.
काय नाही नाही पूर्ण बुक बसलाय शेतकऱ्याचं ह्या वर्षी सोयाबीनच्या बाबतीत.
चार चार फवारण्या गेल्या तरी आता ते सुधारणार, आता काय सुधारायचे?
हां, उडदा मुगाची तीच परिस्थिती, उडीद
सव्वा महिना झाले जवळजवळ आता त्याला.
उडीद मग आता
उडत उडत मग मला म- असंच आहे.
मूग बी तीच परिस्थिती, सोयाबीनची हीच परिस्थिती.
कृषी विभागाचे लोक काय समजून सांगण्यासाठी काय बाकी काय येतच नाही, बघायलाच येत नाही.
काय ना काय कोण येते
नाही नाही बघायची आहे ना ती, त्यांना सांगून बी आहे ना ती बघायला आणि काय का बघा.
बिमारीचे.
हा त्यांना बोलायला काय.
ही आहे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची व्यथा. खरं तर बीड जिल्हा नेहमीच दुष्काळाच्या सावटाखाली राहतो, मात्र यावेळेस खरीप हंगामामध्ये पावसाने चांगली साथ दिली आहे. यामुळं शेतकऱ्यांनी सगळ्यात जास्त सोयाबीन पीक हे खरं तर आर्थिकदृष्ट्या बीड जिल्ह्यातील लोकांसाठी महत्त्वाचं, मात्र हे पीक पेरल्यानंतर सततची सरी आणि त्याचसोबत ढगाळ वातावरणामुळं या सगळ्या पिकावर अळींचा प्रादुर्भाव होत आहे. यासोबत अनेक रोग देखील झाल्याने ही सगळी पिकं पिवळी पडली आहेत. यामुळं या शेतकऱ्यांना नेमकं आता काय करावं हे समजत नाहीये, कारण व्यथा ऐकून घेणारं कृषी विभाग देखील इकडं चकरा मारत नाही. कारण जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं नेमकं कसं चाललंय हे बघण्यासाठी कृषी विभागाला वेळच नाही. कारणही तसंच आहे, कारण बीड जिल्ह्यातील कृषी विभागामध्ये अनेक पदं रिक्त आहेत. ज्या कृषी विभागाचा बीड जिल्ह्यावर चांगला पगडा हात होता, मात्र सध्या तरी ढिसाळ काम दिसतंय. आता ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वेदना खरं तर कृषी विभागाने मार्गदर्शन करून मोकळ्या करणं गरजेचं आहे आणि यामध्ये कृषी विभागाने त्यांना योग्य मार्गदर्शन केल्यानंतर शेतकऱ्यांना योग्य पीक घेता येईल. योग्य पीक घेता आलं तरच शेतकरी हा सुखी राहू शकतो. मात्र सततच्या दुष्काळ, गारपीट आणि त्याचबरोबर पावसाने झालेल्या नुकसानामुळं हा शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. मात्र तरी देखील कृषी विभाग ज्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान होतं त्याच जिल्ह्यातलं कृषी विभाग हे अक्षरशः ढिसाळ काम करत असताना पाहायला मिळतंय. आज अक्षरशः शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना त्यांची गरज असताना कृषी विभाग कोणत्याही बांधावर जात नाही. मात्र आता पूर्णपणे शेतीतील पीक नेस्तनाबूत झाल्यानंतरच पंचनामे होणार का, असा देखील सवाल शेतकरी करत आहेत.
ना तुमचं
अर्जुन गिरे.
गाव?
लिंबा गणेश.
काय अडचण नेमकी?
चार एकर सोयाबीन मधले दोन एकर टोटल सोयाबीन गेली, किडा आळ्याने खाल्ली, पिवळं पिवळं पडले सगळं पूर्ण. तीस हजार रुपये खर्च झाला आहे. शासनाचं काय बघायला बघायला यायला तयार नाही.
कृषी विभागाचे कोणी आले होते का?
कृषी अधिकारी कोणीच यायला बघायला सांगून सुद्धा.
काय मागणी तुमची?
निदान झालेला खर्च तरी नाही मिळायला पाहिजे ना शेतकऱ्याला. शासनाने तेवढं तरी मदत करायला पाहिजे ना.